महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी मान्य आमचे केटरिंगचे केटरिंग व्यवसायातील मित्र आणि आमचे आधारस्तंभ आहेत केटरिंग व्यवसायामध्ये आणि सुरेंद्र गोकुलकर्णी यांना भाजप जिल्हा उपाध्यक्ष हे पद मिळालं त्यांचं समाजातलं योगदान तर मोठं आहेच आहे परंतु ते ॲज अ त्यांचं केटरिंगची सुद्धा त्यांची फर्म आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा ते सर्व केटर्स बंधूंना नेहमी मदत करत असतात आणि अडचणीला आणि त्यांना एवढं मोठं पद मिळालं त्यामुळं असोसिएशनची पण ताकद वाढलेली आहे आणि अन्नपूर्णा केटरिंग वेलफेअर असोसिएशनतर्फे मी भाऊंचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो असेच त्यांची वाटचाल भरभराटीची राहो ही त्यांना शुभेच्छा देऊन माझे शब्द संप येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आहे त्यांच्याकडे तुम्हाला काय अपेक्षित आहे भाऊ निवडून येतील आणि भाऊ महापौर बनतील हीच अपेक्षा आम्हाला त्यांची दुसरी काय आहे तुमच्या कॅटल व्यवसायाचे प्रश्न लवकरात लवकर सोडण्याचा प्रयत्न ते नेहमी सोडत असतात त्यांना त्यासाठी पदाची गरज नाही आम्हाला त्यांची आमच्या एकदम हक्काचे भू त्यांना आम्हाला तिथे ते नेहमी सोडत असतात तुमचं नाव मंगेश निरंतर काय सांगाल जनता श्री सुरेंद्र बहुकुलकर्णी यांची भाजपचे जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली अन्नपूर्ण केटरस वेलफेअरचे आमच्या सर्व सदस्यांतर्फे त्यांचं मनपूर्वक स्वागत आणि आज त्यांचा छोटे घाणे एक सत्कार कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता त्यांनी वेळात वेळ देऊन आम्हाला त्यांची उपस्थिती दाखवली त्याबद्दल सर्व अन्नपूर्ण केटरस वेलफेअर असोसिएशनचे सर्व सदस्यांतर्फे आभार कोण कोण उपस्थित होतो या ठिकाणी वेलफेअर वेल असोसिएशनचे आमचे अध्यक्ष मुकुंदजी निरंतर त्यानंतर रामजी नाईक जगन्नाथ दाभाडे पालोदे मामा कुंदन महाराज गौतम महाराज राजू खाडे तुषार भाऊ कुलकर्णी हे सर्व सध्या सांगता येईल अन्नपूर्णा केटर्स असोसिएशन संस्थापक अध्यक्ष आमचे जयरामजी अध्यक्ष निरंतरजी व पूर्ण ची टीम मला दोन दिवसापूर्वी फोन आला की असा असा कार्यक्रम ठेवला आणि तुम्ही उपाध्यक्ष झाल्या आम्हाला खूप आनंद वाटला आणि त्या आनंदामध्ये आम्हाला सहभागी व्हायचं आहे आणि तुम्ही आम्हाला वेळ द्या ही असोसिएशन जी आहे ही जी टीम आहे ही टीम असल्यामुळंच मी ह्या शहराचा उपाध्यक्ष झाला असं मी मानतो कोणतंही छोटं मोठं काम असलं माझं राजकीय काम असत फक्त एक हाक द्या ह्यांना हे चोवीस घंटे माझ्याकरता कामाकरता तत्पर असतात आणि आज जो सत्कार केलेला आहे त्यांनी हा खूप मोठा सत्कार झालेला आहे आणि ह्या सत्काराची परतफेड माझ्याकडं होऊ शकत नाही एवढं यांनी प्रेम दिलेलं आहे पण मी एवढं सांगेल की म ह्या उपाध्यक्षपदी माझी नियुक्ती झाल्यानंतर जो आनंद सर्व मित्रपरिवारामध्ये सर्व केटरिंग ग्रुपमध्ये जो निर्माण झालेला आहे त्याला मी तराजवत देणार नाही माझं जे काम आहे ते मी निरंतर जे आधी केलं त्याच पद्धतीने करेल व छोट्या मोठ्या कामाकरता तत्पर राहील व या जनतेची माझ्या मित्रपरिवाराची व या शहराची कायम मी सेवा करेल हे एवढा कायम रोज सत्कार होतेत हे पद जे आहे हे पद बऱ्याच जणांना मिळालं आहे पण माझ्यावर जे प्रेम दिलेलं आहे ह्या सर्वांनी ते मी कुठेही फेडू शकत नाही एवढं बोलून माझे दोन शब्द मी संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र